पंढरपूरमध्ये काल, आज आणि दिवसभरात 3 वेळा मोठा गूढ आवाज आला. या आवाजामुळे पंढरपूर शहरासह उपनगरातीलही काही भाग हादरून गेला. त्यामुळे पंढरपूरमध्ये आलेला मोठा आवाज नक्की कशाचा होता याबाबत शोध प्रशासनाकडून सुरू आहे. पंढरपूरमध्ये काल सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी, दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी गूढ मोठा आवाज आला. तर आज सकाळी 10 वाजून 28 मिनिटांनी पुन्हा एकदा मोठा आवाज आला. एखाद्या स्फोटाप्रमाणे असणारा हा आवाज पंढरपूरकरांसाठी काही क्षणासाठी भयभीत करून गेला. मोठ्या आलेल्या आवाजामुळे घराच्या काचा तसेच झोपडपट्टी परिसरातील भांडी कडाडली असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे पंढरपुरात आलेले भाविक देखील या आवाजामुळे काही काळ घाबरले होते. त्यामुळे साहजिकच लोकांना भूकंप झाल्याचा आभास झाला. त्यामुळे पंढरपूरमध्ये आलेला भाविक व नागरिक हा आवाज नक्की कशाचा होता याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे.